मध्ये बुटी येईल तुम्हाला शेवटपर्यंत. हा पदर डिझाईन टाकणं हे याचा खूप मोठा एक खर्च असतो. काय असतं मेन म्हणजे तुम्हाला कुठेही दोरा नाही दिसणार. बॉर्डर ही लेहर बॉर्डर म्हणतात, कॉम्बिनेशन.
लेअर ते कॉम्बिनेशन ब्ल्यू आणि येलो.
हा प्रिंट जे आहे हे आमचं मध्य प्रदेशचं ट्रायबल आर्ट. याच्यामध्ये ही कुर्ती आहे. या गरमीमध्ये थंड ठेवतो आणि थंडीमध्ये ऊब देते. पूर्ण सिल्वर जरी यूज केलेली आहे. लोटस बुटी म्हणतात.
लोटस.
नवीन पॅटर्न चेंज करायला म्हणून मोर बुटी इंट्रोड्यूस केली. प्युअर सिल्क असल्यामुळे आणखीन त्याचं वजन एकदम कमी होऊन जातं.
नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवा. आज तुम्हाला पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे फॅब्रिकल्चर ह्या ब्रँडमध्ये. या ब्रँडमध्ये खास आपल्याला काय पाहणार आहोत तर खास आपण गणपतीसाठी, गौरींसाठी, आपल्या प्रत्येक सणासाठी आपल्याला हव्या हव्याशा चंदेरी, माहेश्वरी या साड्या पाहणार आहोत. त्याचबरोबर ह्याची रेंजही पाहूया. आणि एक खास बात म्हणजे ह्याच्यामध्ये आहे ड्रेस मटेरियल, ते पण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. म्हणून व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. त्याशिवाय तुम्ही ह्या आधीही या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, यांच्या ब्रँडलाही खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी Rashmi Joshi, brand owner of Fabriculture by Rashmi Joshi. आपण एकदा परत आलो आहोत यूट्यूबच्या याच्यावरती चॅनलवरती पल्लवी ताईंबरोबर. मागे पण आपण एक व्हिडिओ केलेला आहे ज्याचा प्रतिसाद तुम्ही लोकांनी खूप छान दिला. आता पण मी नवीन महेश्वरी साडी तुमच्याकरता घेऊन आलेले आहे, तर नक्की बघा आणि खूप छान रिस्पॉन्स द्या. माझा नंबर आहे 9425056803. तुम्हाला नंतर मी माझा कार्डचा पण फोटो पाठवून देईन, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आता जसं आपण नवीन पॅटर्नमध्ये साड्या काढलेल्या आहेत, ही जी आहे ही टिश्यूमध्ये साडी आहे. खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये आपल्याकडे कलर्स पण अवेलेबल आहेत. हे पहा, ही अशी राहील साडी. आपल्या स्वतःच्या लूम्स आहेत, हँडलूम्स आहेत, आपण स्वतः सगळे बनवतो. कलर कॉम्बिनेशन्स, डिझाईन हे सगळं माझं स्वतःचं असतं. इवन बॉर्डरचे डिझाईन्स, बुटीचे डिझाईन्स सगळे आपल्याकडे तुम्हाला वेगळेच पॅटर्न मिळतील आणि कमीत कमी प्राईजमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. हा एक पॅटर्न झाला, याची प्राईज रेंज आहे 6000. आता हा एक आणखी नवीन डिझाईन आपण केलेला आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. याच्यात हा पूर्ण पदर असा बनवलाय आपण. याच्यामध्ये जे आहे डबल जरी घेतली आहे, सिल्वर आणि गोल्डन दोन्ही जरी आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही कसं दोन्ही ज्वेलरी दोन्ही पेअरअप करू शकता, सिल्वरची सुद्धा. आणि हा असा येईल, एका साईडला वरच्या बाजूला छोटी बॉर्डर आहे आणि खालच्या बाजूलाही मोठी बॉर्डर येईल. इथे सुद्धा आपण डबल जरी घेतलेली आहे, गोल्डन आणि सिल्वर
सिल्वर दोन्ही ज्वेलरी छान दिसते या साडीवर.
हा हा. आणि याच्यावरती लाईन्स येतील, पूर्ण लाईन्स, उभ्या लाईनिंग्स येतील नेसल्यानंतर आपल्याला साडीवर. एक हा पॅटर्न आता आपण आणलेला आहे, एक हा आहे, हा पण खूप सुंदर आहे. हे पहा याच्यात हा हा
कलर छान वाटतोय हा.
याचाही पदर खूप सुंदर आहे. हा पदर आहे या साडीचा पूर्ण. आणि प्रत्येक साडी आपल्याकडची जी आहे ती विथ ब्लाऊज पीस येईल, एकही विदाऊट ब्लाऊज पीस नसते. याच्यात पण आपण एकीकडे मोठी बॉर्डर घेतलेली आहे, ही पाही अशी बॉर्डर येईल, आणखीन एका साईडला अशी छोटी बॉर्डर येईल. आणि याच्यामध्ये जो आपण ब्लाऊज घेतलेला आहे, हे ब्लाऊज पण आपण डिझायनर मध्ये घेतलंय. हे पाहे असे पूर्ण ब्लाऊज मध्ये लाईन्स येतील, हा गोल्डन लाईन्स येतील ब्लाऊज मध्ये.
अच्छा, थोड्या त्याच्या लाईन्स आहे, गोल्डन लाईन्स.
बाकी साडी पूर्ण प्लेन आहे, पण त्याचा लुक खूपच सुंदर आहे साडीचा. याच्यामध्ये पण आपल्याकडे आणखीन कलर्स अवेलेबल आहेत.
याच्यामध्ये आपल्याला किती कलर्स मिळतील?
याच्यामध्ये आपल्याकडे आत्ता 4 कलर्स आहेत, पण याचं काम चालू आहे लूमवरती आपल्याला, तर आपण आणखीन हे घेऊ शकतो.
चालेल. आणि कॉन्टॅक्ट जो नंबर आहे तिथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला आणि कलर सांगितला तर आपल्याला मिळून जातील.
तिथे जे लूमवरती काम चालू असलं तर तुम्हाला जरूर मिळू शकतं. ॲक्च्युली लूमवरती डिझाईन टाकणं हे याचा खूप मोठा एक खर्च असतो, त्याच्यामुळे म्हणून हे पण एक याची प्राइस रेंज आहे. ही आधी जी दाखवली याची 5000, ही जी दाखवली याची 5500 आणि ही जी आहे ही 4.5च्या रेंजची आहे. ही
आता आपण ह्या हेवी रेंजवाल्या दाखवतोय.
नाही, या 4.5ची आता कमीवाल्या.
स्टार्टिंग 4.5 कमी.
हा हे पहा, ही पण खूप सुंदर साडी आहे अशी,
वा, छान आहे. ऍक्च्युली नेसल्यावर खूप छान दिसते, चापून चेपून नेसणारी.
खूप छान सिंपल सोबर. हा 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 आणि या नेसायला खूप छान, नेसायला खूप छान असतात या साड्या.
हा,
हे पहा, ही अशी येईल नेसल्यावर, पूर्ण साडीमध्ये बुटी येईल तुम्हाला शेवटपर्यंत. हा पदर येईल आणि प्रत्येक याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण येईल. याची प्राइस रेंज आहे 4500.
4.5.
हा हा ही
आपण महेश्वरी साड्या महाग का असतात? एक परत एकदा सांग.
माहेश्वरी साड्या नाही सगळ्याच, तुम्ही आता जर ऑनलाईन फेसबुकवरती बघाल तर तुम्हाला 800 आणि 850 मध्ये पण दिसतील, पण त्या सगळ्या पॉवरलूमच्या साड्या असतात. पॉवरलूम आणि हँडलूम हा खूप मोठा अंतर आहे.
आपण ह्याच्या व्हिडिओमध्ये हे दाखवूया, पॉवर लूमची कशी असते आणि हँडलूमची कशी असते.
हा हा पॉवरलूम आपण नाही आणत पण.
नाही येणार, पण एक आपल्याला ह्याची तर कळेल, हँडलूमची आपण ह्या व्हिडिओद्वारे दाखवूया.
हा हा आपण हा हा आणखीन पॉवरलूमच्या याच्यामध्ये हँडलूम मध्ये काय असतं मेन म्हणजे तुम्हाला कुठेही दोरा नाही दिसणार, हा सिंगल दोरा वापरला जातो.
बरोबर,
इवन तुमचं हे सुद्धा जे असते ना जर पण हे पहा पूर्ण सिंगल दोरा आहे. पॉवरलूम वाला जे असतात त्याच्यात प्रत्येक याच्यात दोरा निघालेला राहील.
दोरा निघ.
हा याच्यामध्ये पॉवरलूम आणि हा याच्यात नाही कट, याचा एक तुम्ही दोरा खेचला तर ते पूर्ण निघेल त्याच्यामध्ये.
बरोबर. आणि याच्यात कट करता येत नाही ना,
हा हा एक हा प्रकार हा 4500च्या रेंजमधला आहे आपल्याकडे.
पूर्ण निघून जाईल.
4500च्या रेंजमध्ये आपल्यामध्ये कॉन्ट्रास्ट पदरमध्ये पण आहे असा, हे छान दिसेल.
हो, मस्त वाटत नवरात्रीत आता छान दिसेल ही साडी.
सध्या नवरात्र, गणपती, इवन गौरी, गौरींसाठी माझ्याकडे स्वतःकडे पण गौरी असतात.
गौरीला पण खूप छान दिसेल.
मी दरवर्षी माझ्या गौरींना पूर्ण माहेश्वरी साड्याच नेसवते.
हा, कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे ह्या साडीचा.
हे आमचं स्वतःचं डिझाईन असतं.
रेड पदर मस्त आहे.
याच्यामध्ये हा लाल रंगाचा पदर येईल.
आणि बुट्ट्या मला आवडल्या याच्या, मस्त ड्युएल
हा याच्यामध्ये ड्युअल बुटी आहे. हा गोल्डन पण आहे आणि कलर्ड पण बुटी आणि ज्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पदर येईल त्याचं ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट असतं.
कलर पण.
हा, आता याचं जे आहे ना, याचं ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल.
कॉन्ट्रास्ट असेल. हो, मस्त. म्हणजे नेसल्यावर असं वाटेल की एकदम भारी.
एकदम. हो हो. एक हा 4.5च्या रेंजचं झालं. 4.5 मध्येच हा कॉन्ट्रास्ट पदरवाला दाखवला. आता एक हा जो आहे हा 4च्या रेंजमधला आहे. याच्यामध्ये पण खूप सुंदर आहे, फक्त याच्यात अंतर हाच आहे की याच्यात मध्ये बुटी नाही येणार या रेंज मधल्या.
पण प्रत्येकांचं असं असतं, काहींना बुट्टी आवडते, काहींना आवडत नाही.
काही हा काहींना प्लेन प्लेन साड्यांचं काय होतं, तुम्हाला ऑफिशियल यूज करता तुम्ही प्लेन साडीज घालू शकता.
प्लेन साडी घालू शकतो
जसं आता नवरात्रामध्ये आजकाल झालंय की प्रत्येक जण प्रत्येक रंगाच्या हिशोबाने घालतात, तर हे तुम्हाला
हिशोबाने. आणि कसं आहे, ऑफिसमध्ये काही ना काही फेस्टिवल असतात आणि डे वाईज ते कलर फॉलो करतात.
असतात. इवन तुम्ही ऑफिसमध्ये जे प्रेझेंटेशन्स असतात ना, या साड्या आपण त्याला सुद्धा यूज करू शकतो प्लेनवाल्या.
हो, त्याच्यासाठी
याच्यात हा पदर येईल या साडीचा पूर्ण.
एकदम मस्त साडी आणि लवली साडी आहे मी बोलेन.
<laughs> याच्या बॉर्डरचा पॅटर्न पण एकदम वेगळा आहे. ही जी बॉर्डर आहे ही लेहर बॉर्डर म्हणतात.
लेअर बॉर्डर आहे,
हा, आणि ही वरची जी आहे ही टेम्पल बॉर्डर आहे.
टेम्पल.
याच्यात दोन्हीचं फ्युजन केलेलं आहे आपण.
आणि हे सॉफ्ट असल्यामुळे ना कुठे काही प्रॉब्लेमच नाही.
हा, जर पण सॉफ्ट असते याची. हे हँडलूम आहे ना मॅम, हेच पॉवरलूम मध्ये जर इतकी सॉफ्ट नाही येऊ शकत, कारण त्याच्यामध्ये त्यांना सिंथेटिक दोरा मिक्स करावाच लागतो.
सॉफ्ट.
आता याच्यातही ब्लाऊज जे आहे हे तुम्हाला असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. हे ही अशी साडी आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट.
याची प्राइस रेंज आहे 4000.
4.
हा, प्लेनवाल्या जितक्याही येतील आपल्या, याची प्राइस रेंज 4000. आता याच्यातला
आता आपल्याकडे कितीपासून स्टार्ट होतात?
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज जी आहे ती तशी 2.5 पासून आहे. हा, आणि आपण बाग प्रिंटमध्ये पण काम करतो.
हा,
हे याच्यातलाच एक हे बॉर्डर पण खूप सुंदर आहे पहा.
मस्तच आहे ही पण.
खूप सुंदर कलर आणि त्याच्याबरोबर पदर जांभळा, आणि जसा पदर आहे तसंच तुम्हाला याचं कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज येईल याचं.
फॅब्रिकल्चर नाव लक्षात ठेवा ब्रँडचं. खूप छान आहे यांच्याकडे साड्या आणि दरवेळी काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करतात.
ऍक्च्युली काय, आमच्या स्वतःच्या लूम्स असल्यामुळे आम्हाला डिझाईन्स चेंज करता येतात. तुम्हाला नक्की नाही की तुम्ही आत्ता जे पाहिलं ते तुम्हाला परत मिळेलच याची गॅरंटी नाही. जर उरलेले असले, कारण एकदा लूमवरती थ्रेड लावलं की 16 साड्या बनतात आणि आमचा प्रयत्न असतो की 16 नंतर डिझाईन चेंज करायचं, म्हणून तुम्हाला माझ्याजवळ इतक्या व्हेरायटीज मिळतील.
16 साड्या.
एक हे 3.5ची रेंज आहे आपली. याच्यामध्ये आणखीन सिम्पल केलंय, त्याला छोटंसं बॉर्डर घेतली. ज्या लोकांना, पुष्कळ लोकांना असतं की छोट्या बॉर्डर मधल्या साडीज हव्या.
यंग गर्ल्सला तर अशाच आवडतात.
हा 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 हा. आणि याच्यावरती जसं ते लोक, जसं आज मी केलेलं आहे पेअरअप की दुसरं ब्लाऊज घालायचं, तर तसं आता हा ब्लाऊज सुद्धा मी या साडीवरती खूप छान पेअरअप करू शकते.
ब्लाउज करायचं. छान.
हे पहा,
मस्त वाटतंय कॉम्बिनेशन, ब्ल्यू आणि येलो
कॉम्बिनेशन. हा, तर दोन्ही यांनी करू शकतो. आता जसं आम्ही काय करतो, एक ब्लाऊज याचं शिवायचं आणि दुसरं ब्लाऊज आपण कॉन्ट्रास्ट घ्यायचं कोणचं पण.
कॉन्ट्रास्ट.
तर ही 3.5ची रेंज राहील. याच्यामध्ये पण आपल्याकडे हे पहा, खूप सारे कलर्स आहेत आणि अजूनही आपल्याकडे भरपूर कलर्स आहेत, है ना.
कलर
आणि एक मी 2.5च्या रेंज मधल्या दाखवते. हे पहा, या 2,500च्या रेंजची.
या किती रेंज मधले आहे? 2500.
हा, यावाल्या 3.5 पर्यंतच्या आहे, या 2.5च्या रेंज मधल्या आहे.
या पण छान आहेत, पण प्लेन आहे.
ही पूर्ण प्लेन साडी येईल. हा,
वा, मस्त वाटतंय.
सिम्पल सोबर साडी एकदम. हा पदर आहे, या जसं इकडे बेस आहे, लाईट वेट हो.
लाईट वेट आहे मेन.
आणि या तुम्ही हँड वॉश पण करू, म्हणजे मशीन वॉश पण करू शकता यावाल्या जसं आहे.
मशीन वॉश होऊ शकेल.
हा, या बाकी ज्या महेश्वरी साडीज ज्या आहेत ना 3,500 वाल्या, त्या तुम्ही हँड वॉश करू शकता.
हा,
First wash dry clean recommended. त्याच्यानंतर तुम्ही त्याचं घरी इझीमध्ये किंवा माइल्ड शॅम्पूमध्ये वॉश करू शकता.
वॉश करू.
हे आमच्या साड्यांची आम्ही गॅरंटी देतो. बाकी महेश्वरी सगळ्यांचं नाही सांगू शकत, पण माझ्याकडे ज्या बनतात त्याची गॅरंटी आहे. एक हा प्रकार पण आमच्याकडे असतो.
या नवीन आल्या आहेत प्रिंट मध्ये.
हा, हे महेश्वरीवरती बाग प्रिंट. बाग प्रिंट जे आहे हे आमचं मध्य प्रदेशचं ट्रायबल आर्ट आहे.
वाव, मस्त. एक त्यांना बिझनेस पण मिळून जातो ना त्याच्यामुळे.
हा, त्यांना बिझनेस मेन उद्देश आमचा याच्या मागचा तोच आहे की बागला जे हे शेतकरी लोक असतात, अगदी म्हणजे इवन तुम्ही विश्वास नाही करणार, त्यांच्या घराला शेड सुद्धा नव्हते जिथे ते काम करत होते, गच्चीवर बसून कर.
बरोबर.
मग आम्ही त्यांना शेड्स लावून त्यांना ब्लॉक्स वेगळे वेगळे देऊन आणि त्यांच्याकडनं काम सुरू करवले.
पण खरंच मेहनत खूप आहे याच्यामध्ये पण.
हे पूर्ण, हा, खूप आहे आणि सगळं हँडवाला आहे आपलं. इवन महेश्वरी या पण ज्या सगळ्या पूर्ण हातमागाच्या आहेत साड्या. आपल्याकडे पॉवरलूमवाल्या साडीज आपण ठेवतच नाही, आपल्याकडे सगळ्या हँडलूमच्या साडीज असतात पूर्ण, है ना.
ठेवायचं नाही. मला कलर पण दाखव ना.
याच्यातले खूप सारे कलर्स आहेत. हे पण एक हा कलर आहे,
वा, छान आहे आपण कलर.
एक हा रंग आहे, हा एक हा रेड, एकदम ऑरेंज म्हणतात ना, हा रेड पण नाही,
कोकम कलर, ऑरेंज पण नाही आणि रेड पण नाही. हा पण छान आहे. त्याच्या डिझाईन मला आवडली, खूप सुंदर आहे.
हा पण, हा हा याच्यावरती वारली प्रिंटचं घेतलेलं आहे.
बारली प्रिंट आहे.
हे पहा, डार्क ग्रीन.
बॉटल ग्रीन टाईप असतो तसं आहे.
हा हा,
वा, छान आहे
हे सगळे याचे डिझाईन्स आणि कलर्स आहेत,
कलर्स. आणि या नेसल्यावर खूप रिच वाटतात साडी.
खूप रिच वाटतात. याच्यातले आपण प्लेन मध्ये पण जे बनवलेले आहेत ते हे पहा, हे कलर्स आहेत.
जबरदस्त. हा, वा, छान आहे.
हा पहा, एक तो हिरवा घेतला होता खालती, एक हा येलो, हा ऑरेंज आणि हा मरून.
हा, येलो, तिन्ही छान आहे.
हा, आणि अजून एक निळा रंग होता तो तो संपला माझा याच्यात. बाकी सगळ्या महेश्वरी साड्या आहेत. हे माझा नंबर आणि कार्ड सगळं आहे. त्याच्यानंतर हे ड्रेस मटेरियल्स आहेत. हे पहा, हे ड्रेस मटेरियल मध्ये ही अशी कुर्ती येते माहेश्वरीमध्येच.
हे कशामध्ये? महेश्वरीमध्ये.
ही कुर्ती, कुर्तीमध्ये सुद्धा ही असं सरळ उभं डिझाईन येईल.
हो, स्ट्रेट लाईन.
हा लाईन्स, आणखीन ओढणीमध्ये चेक्स येतील. हे असं असतं. खूप सुंदर दिसतात याचे पण ड्रेस मटेरियल.
वाव, सुंदर.
हा पण इथे एक आपण लावलेला आहे त्याचा. याच्यामध्ये बॉटम नसतं, दोन टू पीस मध्येच असतं.
टू पीस मध्ये जसं
कारण बॉटम मध्ये प्रॉब्लेम हा येतो की अस्तर लावून जनरली बॉटम कोणी शिवत नाही, म्हणून मग ते टू पीस मध्येच आम्ही लोक बनवतो.
शिवत नाही, बरोबर. आणि नॉर्मली आता मार्केटमध्ये बॉटम अवेलेबल आहे.
लेगिन्स आणि हे अवेलेबल असतात.
हा,
एक हा पॅटर्न आहे, एक हा पॅटर्न,
एक डॉलरचा पण मला दाखव, डॉलरचा पण आता फेमस आहे.
हा वाला ना, हा तेच दाखवते.
हा,
हा पण याच्यामध्ये ही कुर्ती आहे,
ओ कलर काय वाटतो ना, मस्त.
पूर्ण टिश्यू मधली कुर्ती आहे ही अशी.
हा,
आणखीन हे वाला जे आहे हे दुपट्टा येईल.
दुपट्टा डॉलर. ही जी डिझाईन आहे ना गोल, याला डॉलर डिझाईन शोल्डरवर घेऊन दाखवूया म्हणजे एक आयडिया येईल.
ही हा डॉलर बुटी म्हणतात.
किती सुंदर वाटतंय हे कलेक्शन.
हे पहा.
वा, मस्त. शाईन पण तेवढीच देते.
आणि हे पण ड्रेस मटेरियल आम्ही याच हिशोबाने बनवतो की ऑफिस गोईंग जे असतात किंवा मुंबई पुण्याला तुम्हाला लोकलनी ट्रॅव्हल करायचं असतं, मग साड्या इतक्या इझिली नेसला कठीण होतं, तर तुम्ही हेवी ड्रेस मटेरियल जरी घेतले तरी मस्त शिवले जातात.
हो,
याचा कपडा खूप छान असतो.
छान आहे,
आणि याचं पण तेच आहे की तुम्ही फर्स्ट वॉश फक्त ड्राय क्लीन करा, त्याच्यानंतर तुम्ही हँड वॉश करू शकता आरामात. याच्यात काहीच तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार.
काहीच नाही. आणि इथे कलर्स आहेत ना हे सर्व.
आणि याच्यातले हे भरपूर कलर्स अवेलेबल आहेत.
हा ग्रे कलर पण छान आहे, सगळे छान आहे कलर आपण इथे पाहतोय. मस्त कलर आहे, कलर्स आहेत.
हे सगळे त्याच्यातलेच कलर्स आहेत. हा, याची प्राइस रेंज आहे 1750.
आणि याची प्राइस रेंज काय आहे? 1750.
हा, आणि हे याच्यातले पण कलर्स आहेत.
आणि हे
हे जे आता लाईन वाला जे आपण दाखवलं ना, हा हा, हे याच्यातले कलर्स आहेत.
हा हा स्ट्रेट लाईन वाले. वा, छान आहे हा पण कलर,
हा पण कलर खूप सुंदर आहे आणि याचं कॉम्बिनेशन पण खूप छान
कॉम्बिनेशन पण छान आहे याचं.
आहे. हे ब्राऊन, ब्राऊन बरोबर रेड कलरची ओढणी, ब्लू,
ब्राऊन मध्ये रेड. ह्यावेळी ड्रेसचं मटेरियल पण बेस्ट आणलंय.
हे पहा, हे पीच कलर आणि त्याच्याबरोबर गुलाबी रंगाची ओढणी.
पीच. हा, ट्रेडिशनल जे छान आहेत घालण्यासाठी आपल्याला ड्रेस मटेरियल हे.
हा हा पण रंग खूप सुंदर कलर आहे.
हा पण मस्त आहे,
हा पहा, पिंक
खरंच सुंदर आहे.
आणि याच्याबरोबर
ह्याच्यावरती खाली गोल्डन बॉटम घातला ना मस्त दिसेल.
हा हा मस्त दिसेल. ही ओढणी त्याची.
ओढणी पण डुएल मध्ये इथे मी दाखवते कशी, इथे पाहू शकतो आपण.
हा हा, हे बाग कॉटनचे ड्रेस मटेरियल आहेत, प्युअर कॉटनचं असतं. हे 3 पीसमध्ये असतं.
अच्छा,
याच्यात सलवार, कुर्ती आणि ओढणी. ही जसं एक कुर्तीचं डिझाईन झालं, हे बॉटमचं डिझाईन झालं, आणखी ही याच्यामध्ये ओढणी झाली, ही ओढणी.
ओढणी झाली, मस्त, एकदम सॉफ्ट आहे मटेरियल,
हे 3 पीस आहेत, खूप छान असतात, एकदम सॉफ्ट. इथल्या गरमीच्या हिशोबाने हे बेस्ट असतात. आणि हा कपडा असा असतो की या गरमीमध्ये थंड ठेवतो आणि थंडीमध्ये ऊब देतो.
ओप देतो.
हा, प्युअर कॉटन असतं, सगळं हातचं काम आहे हे आपलं. याला मध्य प्रदेशचं ट्रायबल आर्ट आहे, याला बाघ प्रिंट असं म्हणतात, प्युअर कॉटनमध्ये.
पण छान आहे एकदम.
हा हा, हो हो.
प्रिंट पण बघ ना, आपण घासले तर कळतंय.
आणि याच्यात दोन्ही हे होऊ शकतं की तुम्ही कित्येक जण असे करतात की दोन्हीच्या कुर्त्या बनवून घेतल्या,
हा, हो, तरी पण चालेल.
आणखीन बॉटम कोणचंही तुम्ही दुसरं मॅचिंगचं घेऊन आणि त्याच्यावरती पण घालू शकता. असे हे सगळं माझं कलेक्शन आहे. याच्यातले हे कलर्स नसतात, याच्यामधले डिझाईन्स असतात खूप सारे.
एवढे डिझाईन्स आहेत, छान आहे डिझाईन.
हा, हे खूप सारे डिझाईन्स असतात वेगळे वेगळे. आतापर्यंत तुम्ही सगळं माझं माहेश्वरीचं कलेक्शन दाखवलं. आता मी तुम्हाला स्पेशल साडीज दाखवते ज्या माझा इथे खूप लोकांना आवडतात सगळ्यांना. जसा हा आहे मस्त हेवी पदर आहे पूर्ण, हा इतका असा पदर येईल आणि पूर्ण साडीमध्ये बुटीचा पॅटर्न पण आम्ही एकदम या पॅटर्नमध्ये चेंज केलेला आहे. तो हा असा पॅटर्न राहील बुटीचा पण, आणि पदर पण पूर्ण हे चटईसारखं पूर्ण बनवलेलं आहे. याच्यामध्ये एकदम हेवी लुक येतो या साड्यांचा. याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप सारे कलर कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत, डिझाईन्स पण याच्यामध्ये वेगळे वेगळे येतील. ही साडी नेसल्यावरती हा असा लुक येईल साडीचा,
वा, मस्त,
पूर्ण हेवी पदर आहे.
हेवी पदर,
याच्यामधले हे कलर्स आहेत. हा पण एक खूप सुंदर रंग आहे. याच्यामध्ये आपण बुटी, हा याच्यामध्ये आपण बुटीचा पॅटर्न चेंज केलाय.
रेड. हा,
याच्यामध्ये चौकोन मोठी बुटी होती, हे पाही अशी, याच्यामध्येही आपण अशी बुटी घेतली. या साडीची प्राइस रेंज आहे 6500. आणि इथे पण आपले खूप सारे डिस्प्लेमध्ये केलेले आहेत. या पण सगळ्या महेश्वरीचेच डिझाईन्स आहेत. हे सिल्वरमध्ये येईल पूर्ण, याच्यामध्ये पूर्ण सिल्वर जरी यूज केलेली आहे आम्ही, याच्यात गोल्डन नाहीच यूज केली आहे. हा एक प्रकार आहे. हा टिश्यू जाल म्हणवलं जातं आमच्या याच्यात. याच्यामधले पण खूप सारे कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत.
प्राइस पण सांगा काकी.
याची प्राइस रेंज आहे 6500. हे सगळं प्रीमियमवाल्या साडीज आहेत माझ्या.
चालेल.
ह्या झाल्या. हे आत्ता आपण जे दाखवलं होतं लाईन्सवालं डिझाईन, ते हे एक हेवी पल्लामध्ये येईल है ना.
लाईन्स
याची प्राइस 6500, याची 5500, ही 5000, ही पण सिल्वर मधली आहे. खूप सुंदर साडी आहे ही पण, सिल्वर बुटी येईल याच्यामध्ये पूर्ण.
मस्त वाटते पण हे. कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहे याच्यात.
याला लोटस बुटी म्हणतात.
लोटस बुटी.
हा, हा ना? त्याच्यामध्ये आज आपण जो आता हेवीवाला पदर दाखवला होता, हा त्याच्यातला एक कलर आहे.
परत हा ग्रीन मध्ये, हा
हा ग्रीन मधला कलर आहे. हे ड्रेस मटेरियल, हे पण हेवी पल्लामधल्या, ही पण एक खूप सुंदर साडी. याच्यामध्ये एकीकडे बॉर्डर मोठी, एकीकडे बॉर्डर छोटी अशी येईल.
छोटी
खूप सुंदर साडी आहे, टिश्यू.
टिश्यू मध्ये ना,
हा पूर्ण गोल्डन कलरमध्ये आहे. याच्यामध्ये पण ड्युअल बुटी घेतली आहे आपण, ब्लॅक बुटी आणखीन ही गोल्डन बुटी. हा पदरामध्ये बुटी वेगळ्या येतील आणि इकडे वेगळ्या बुटी.
गोल्डन ब्युटी.
एक नवीन पॅटर्न चेंज करायला म्हणून मोर बुटी इंट्रोड्यूस केलेली आहे.
हो,
ह्याचंही कलर कॉम्बिनेशन खूप सारे सुंदर सुंदर आहे याच्यामध्ये. ही 5000च्या रेंजमध्ये, हे 4.5च्या रेंजमधली आहे. हे लाइनिंग्समध्ये आहे, हे पण 4.5च्या रेंजमधलं आहे.
4.5.
आणि हे आता आम्ही 4च्या रेंजमधले पेस्टल कलर्स पण आपण बनवले.
म्हणजे आपल्याकडे कलर्स आहे आणि आपल्याकडे 2500 पासून स्टार्ट होतात.
याच्यातही आणखीन कलर्स आहेत. हा स्टार्ट होते, हो बिलकुल. 2.5पासून स्टार्टिंग आहे. आणि आता 2.5च्या पुढच्या ज्या आहेत 6.5च्या नंतरच्या, या प्युअर सिल्कमध्ये पण आपण बनवतो. आता या ज्या आहे या प्रीमियम माहेश्वरी आहेत आपल्या, या सगळ्या प्युअर सिल्क माहेश्वरीमध्ये आहेत आपल्या. हे सगळी प्रीमियम रेंज आहे. हा याच्यामध्ये हा पदर येईल साडीचा, आणखीन ही पूर्ण साडीचा हा रंग आहे.
मस्त वाटते ही साडी.
या प्युअर सिल्कमध्ये आहेत, या 12,000च्या रेंजमधल्या आहेत.
हा,
मी एक साडी तुम्हाला उघडून दाखवते.
सुंदर.
या साड्या आपण अशा खूप कॉमनली नाही ठेवत, या ऑर्डरवरती आपण बनवून देतो या साडी. आत्ता तर या माझ्याकडे एका याचा लग्नाचा ऑर्डर होता, त्याच्यातला एक एक आपण पीस वेगळ्या बनवून घेतल्या होत्या. या सगळ्या प्युअर सिल्कमधल्या.
हा, प्युअर सिल्क
एक हा कलर झाला, हा याच्यात पण बुटी बॉर्डर सगळं चेंज येईल.
सगळं. आणि सिल्क वापरताना एक काळजी म्हणजे काय, परफ्यूम वापरत जरीचा उडून जातो ना.
प्युअर सिल्क परफ्युम्स नाही वापरत त्याच्यावर, नाही तर जरीचा रंग हे होत. हा हा हा, आणि डाग पडतात नाही तर मग साडीला. आता ही जी झाली ही क्वालिटी, ही सगळे 12,500च्या रेंजचं आहे. आता हे हा प्युअर सिल्कमधले.
प्युअर सिल्क.
आता ही जी आहे ही 15,500च्या रेंजमधली. याच्यामध्ये जे तुम्हाला ये <laughs>
वा, पण ही साडी काय वाटते, बॉर्डर बघूनच कोणी म्हणजे कोणालाही आवडेल अशी साडी ही.
आणखीन हा पूर्ण त्याचा पदर येईल, इतका हेवी पदर पूर्ण.
पदर आहे.
हे प्रत्येक साडी विथ ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये आपल्याकडे.
एक खांद्यावर घेऊन दाखव काकी, खूप छान वाटेल ही,
बिलकुल हो. या साड्या नेसल्यावरती अगदी लाईट वेट असतात. प्युअर सिल्क असल्यामुळे आणखीन त्याचं वजन एकदम कमी होऊन जातं.
मस्त वाटते एकदम.
याच्यातले आपल्याकडे आणखीन कलर्स पण अवेलेबल आहेत.
आपल्याला ह्याच्यात किती कलर्स मिळतील?
हे पहा, एक हा आहे,
हा,
एक हा आहे.
बापरे, काय मस्त आहे कलर.
इवन लग्नाच्या ह्याच्यात नवरी मुलीला पिवळी साडी आपण जी एक नेसवून उभी करतो, माझ्याकडे आता ऑर्डरच्या त्याच होत्या.
अच्छा, छान आहे ती पण.
हा, तर याच्यातही पूर्ण हे पहा कॉन्ट्रास्ट पदर येईल आणि याचं ब्लाऊज जसं कॉन्ट्रास्ट असेल तसंच ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येईल.
तसंच ब्लाऊज.
ही अशी येईल साडी. या सगळ्या प्युअर सिल्कच्या, या 15.5.
ती एक ब्ल्यू पण छान आहे.
याच्यातला एक हा रंग पण खूप सुंदर आहे.
याची नऊवारी काय वाटेल माहिती, सहावारीची खूप सुंदर आहे.
<laughs> हे पहा,
आणि किंमत आता याची
याची 15,500.
15,500.
मग याच्यातले हा दुसरा पॅटर्न मधला आहे.
वा, धूपछाव कलर आहे, रेड आणि असा गोल्डिश मध्ये.
हा हा,
हा,
याच्यातही हा पदर येईल.
वा, छान आहे.
आणखीन ही पूर्ण साडी आहे अशी. याच्यामध्ये पण ड्युअल बुटी आहे. हा,
ड्युअल बुटी आहे. ती एंगेजमेंट साठी पण छान आहे, ग्रीन कलर
ग्रीन कलरची.
एकदम मस्त. प्युअर सिल्क मध्ये आपण ही साडी पाहतोय.
हा पायाचा पदर, याच्यातही असा हेवी पदर येईल.
हेवी पद्धत आहे, छान वाटते पण ही पण.
<laughs> या सगळ्या आपल्या प्युअर सिल्कच्या साडीज आहेत. या पण सगळ्या आपल्या हँडलूमच्या साडीज आहेत. या प्युअरलूममध्ये हँडलूम साडी, याच्यात सुद्धा पहा तुम्हाला दोन्हीकडनं कुठेही दोरा निघालेला नाही दिसणार. This is pure silk Maheshwari.
Maheshwari.
याच्यामध्ये सुद्धा ही पण बुटी पण जर तुम्ही पाहाल तर हे पहा पूर्ण सिंगल दोऱ्यामध्ये. याच्यात तुम्ही एक दोरा ओढला तर पूर्ण बुटी तुमची निघून येईल. इवन बॉर्डरमध्ये पण हेच असतं. हे मेन प्रकार जो असतो हा हँडलूम असतो. हँडलूममध्ये दोन्हीकडची बॉर्डर तुम्हाला एकसारखी दिसेल, कुठेही दोरे निघालेले नाही दिसत. हे हँडलूमची खासियत असते. या आमच्या हँडलूम प्युअर सिल्कवाल्या साडीज आहेत माहेश्वरी. हा माझा ब्रँड आहे. या ब्रँडवरती माझ्या सगळ्या डिटेल्स दिलेला आहे. माझा फोन नंबर पण आहे, तुम्ही याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जशा हव्या असतील तशा साड्या पण आपण बनवून देऊ शकतो, पण त्याला थोडा वेळ लागतो, त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागेल. हे पूर्ण माझं ब्रँडचं हे दिलेले आहे डिटेल्स. हे पण माझं पूर्ण ब्रँडचं नाव दिलेलं आहे, फोन नंबर्स आहे. तुम्ही याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करू शकता कधी पण. आणखी नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि पल्लवी मॅम आहेत, त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला, यूट्यूबच्या चॅनलला. मुंबईची चेडवा नाव आहे त्यांच्या चॅनलचं, तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.